ज्यावेळेस आपण नर्सरीतून रोपं आणत असतो त्यावेळेस रोपं एकदम नाजूक असतात आणि त्याची कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे आपण लागवड करते वेळेस किंवा लागवडीच्या अगोदर घरी आणल्यावरती, आणि त्या रोपाच्या क्वालिटीला आणि आपण घरी तयार केलेल्या रोपाच्या क्वालिटीला फरक काय असतो ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. हा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा आहे, अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण अर्धी अधुरी माहिती ही धोक्याची असते, त्याच्यामुळे पूर्ण बघा. तर आता हे तुम्ही बघताय वांग्याची मिरचीची रोपं आहेत. आता हे रोप मिरचीचं आहे आणि ते आणून चार पाच दिवस झाले, कारण लांबून नर्स जवळच्या नर्सरीमध्ये मिळालं नव्हतं, त्याच्यामुळे लांबून आणले. रोप लहान होतं आणते वेळेस, आता हे लावायच्या मापात झालेलं आहे. तर आणलेलं चार दिवस झाले कंप्लीट. आणि हे तुम्ही विचार करत असाल नर्सरीतून आणलं म्हणल्या नियोजन करूनच आणलं असेल, मग लावलं का नाही लगेच, आता तेच सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे मी स्पेशली. आता हे रोप तुम्ही बघताय नर्सरीतून आणले वेळेस रोप एकदम नाजूक होतं, म्हणजे त्याला हात लावला तरीसुद्धा असं एकदम लहान लेकरासारखं त्याची काळजी घ्यावी लागते, कारण ते असतानाच ग्रीन हाऊसमध्ये असतं किंवा हिरव्या कापडामध्ये असतं, त्या शेडनेटच्या कापडामध्ये असतं, त्याच्यामुळे त्याची तिथं व्यवस्थित काळजी घेतलेली असते. डायरेक्ट आपण बाहेरच्या वातावरणामध्ये आणायचं, लावायचं आणि लगेच पाऊस आला की लगेच त्याच्या शेंड्यामध्ये म्हणा, आता ह्याची उंची किती बघा तुम्ही, इथं चारच बोटं उंची आहे त्याची, मग एवढ्याशा रोपामध्ये लगेच माती जाऊन बसती वरती शेंड्यामध्ये, त्याच्यामुळे काय होतं शेंडा थांबतो आणि वाढ व्यवस्थित होत नाही. सोबतच दुसरी गोष्ट, ज्यावेळेस उन्हाळा असतो आणि आपण अशी रोपाची लागवड आणलं की करतो त्यावेळेस तुटाळी मोठ्या प्रमाणात होतात, म्हणजे चाळीस टक्के तुटाळी होतात. म्हणजे आपण जी रोपं लावतो ना त्याच्यामध्ये परत काही कमी तेवढीच रोपं डबल बसतात तुटाळी झाल्यामुळं, कारण का तर त्याच्या ह्या ज्या मुळ्या आहेत त्या मुळ्या अशा पद्धतीने ढिल्ल्या निघतात. आता ह्याच्यामध्ये काही ट्रे असे येतं की त्याच्यामुळे व्यवस्थित पॅक नाही तर, कारण ते साईडने साईडचे जे रोप आहे ते लहान राहिलेलं आहे, मधलं जे रोप आहे ते व्यवस्थित वाढलेलं आहे. आता त्याच्यामुळे त्यामुळे ढिल्या राहतात. पण आता आणलेलं चार पाच दिवस झाले त्याची काडी निवार झाली, त्याच्यामुळे ते काय मरणार नाही. आता नर्सरीतनं आणलेली रोपं लावायची कशी हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आता इथून पाठीमागं आपण मागच्या सहा महिन्यामध्ये लागवडीचे बरेच व्हिडिओ बनवून अपलोड केलेले, तुमच्याकडून चांगला प्रतिसादसुद्धा मिळाला आहे, कारण असे व्हिडिओ यूट्यूबवरती सहसा बघायला मिळत नाहीत एवढ्या डिटेलमध्ये. आता हे आपलं रोप आहे, आता ह्याचं कप टीसारखं म्हणजे जो चहाचा छोटा कप असतो त्याच्यासारखं खालचा भाग आहे. आता याच्यामध्ये आपण काय करायचं, एक लाकूड घ्यायचं, जिथं आपल्याला सरी बेड काय काढलाय सारा काढलाय तो आधी ओलवून घ्यायचा, वापशावरती येऊन द्यायचा, चिखल लई चिखला चिखल पण नाही करून घ्यायची. आणि त्याच्यामध्ये आपण फक्त असा लाकूड घेऊन, आता मी डायरेक्ट डिटेलमध्ये ज्यावेळेस लागवड होईल त्यावेळेस एखादा शॉर्ट बनवून अपलोड करेल, तो तुम्हाला बघायला मिळेल.
तर ह्याची लागवड करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर रोप नाजूक असणार तर ही काडी एकदम निबार झालेली, आता हिचा काही विषय नाही राहत, कारण आता बघितलं की हातात धरलं की लक्षात येतं कवळं आणि निबार, म्हणजे दिसा पुरवलेली पण काडी असायला नाही पाहिजेत आणि जास्त कवळी पण नाही असायला पाहिजेत. आता ही तर आपण लावते वेळेस काय करते, बरेच लोक काय करते असं धरतेत असं दाबतेत, मग ती इथं नाजूक असतं त्याच्यामुळं कातडं निघतं आणि लगे लगे आपल्या लक्षात येत नाही, खडे रुतले जातात, माती ओली असती ती चिपकली जाती आणि हळूहळू त्याची साल निघती, जसं रोप मोठं होईल तशी त्याची साल साईडनी निघत जाती आणि तुटाई होतात. सोबतच जर आपण घरी रोप टाकलं ना, नर्सरीची क्वालिटी आपल्या घरच्या रोपाला येत नाही, कारण त्याच्यामध्ये आपण रोप लावून देतो आणि पाणी घालत राहतो, दुसरं काय आपल्याला माहीत नसतं. आणि म्हणजे जर नर्सरी चौकशी केली ती लोकं व्यवस्थित सांगत नाहीत, कारण मग त्यांचा धंदा बंद पडतो ना, मग त्यांची विक्री कुठं होणार तुम्ही जर घरीच रोपं तयार केली तर. तर क्वालिटी चांगली येत नाही, त्याच्यामुळे आपण नर्सरीतून रोपं आणतो. म्हणजे प्रत्येकजण, आता आम्ही पण नर्सरीमध्ये, आम्ही घरी नर्सरी बनवली होती मागच्या चार पाच वर्षामध्ये, घरी तयार केली होती रोपं, पण त्याच्यामध्ये पण काय होतं, रानातली कामं बंद पडतात आणि त्या रोपाच्या नादी लागावं लागतं, त्याच्यामुळे टाईम जातो, त्याच्यामुळं नर्सरीमधून आणलेली सुईची पडतात. सोबतच आता पाण्याचं नाही शॉर्टेज येत, पण जर घरी बनवलं तर त्याच्याकडे लक्ष देता येतं सकाळ संध्याकाळ. पण संध्या दुपारचं जर आपण मळ्यात जर बनवलं तर कुत्री असतात, रान जनावर आहेत आमच्या इकडं, म्हणजे डुकरं वगैरे जी म्हणतात ती जनावरं येतं, ती पिकालाच त्रास देतात, ते रोप काय येऊन देणार आहेत. तर नर्सरीची रोपं दिसताना एकदम हिरवीगार दिसतात, त्याचं कारण असं आहे ते न एकोणीस एकोणीसची फवारणी घेतात, तर आपल्याला रोप विकतात जे पस्तीस चाळीस दिवसामध्ये विकतात, त्यामध्ये लावल्यापासून त्यांच्या दोन फवारण्या होत असतात टॉनिकच्या, सोबतच ह्युमिक ॲसिडची एक चांगली फवारणी होत असते, म्हणजे ह्युमिक ॲसिड जे मुळ्यांची पांढऱ्या मुळ्यांची जास्त वाढ होती, त्याच्यामुळं ती एक सुरुवातीलाच टाकलं जातं, कारण ह्युमिक ॲसिड रोप मोठं झाल्याच्या नंतर नाही टाकू शकत, कारण ते पानावरती उडलं की पानं करपली जातात. आता ह्युमिक ॲसिडचा डायरेक्ट परिणाम दाखवते मी तुम्हाला. आता हे रोप आहे, आता हे तुम्ही बघू शकता, ही किमया ह्युमिक ॲसिडचीच म्हणावी लागेल, कारण जर मातीमध्ये आपण रोप टाकलं तर रोपाची मुळ्या इतक्या व्यवस्थित येत नाहीत. आता हे कोकोपेट आहे, कोकोपेटमध्ये काही जास्त जीव नसतो, त्याच्यामुळं आपण लावताना काय करायचं, कधी पण लावताना ही पूर्ण जे ते मातीला टेकन अशा पद्धतीने लावायचं. म्हणजे जर आपलं होल मोठं झालं आणि आपलं जे रोप आहे ते आधार तर राहिलं तर ते जळण्याची जळण्याची शक्यता जास्त असते, कारण जर रोपाच्या मुळ्या डायरेक्ट मातीला खेटल्या असतील तर ते पाण्याचा ओलावा धरून ठेवतो कोकोपेट, नाही तर कोकोपेट कोरडं राहतं आणि साईडनी माती ओली, त्याचा काहीच उपयोग होत नाही. आपल्या रोपांमध्ये तुटाई शंभर टक्के होतात.
आणि हे सगळं करूनसुद्धा आणखी एका गोष्टीची व्यवस्थित काळजी घ्यायची की जी या भागामध्ये आपण तरकारी पिकं करणारे, भाजीपाला पिकं करणारे, त्या भागामध्ये पाणी नाही लागायला पाहिजेत, म्हणजे पाणी साचून नाही राहायला पाहिजे, पाण्याचा व्यवस्थित निचराच व्हायला पाहिजेत. कारण जर पाणी साचून राहिलं तर ती रोपं पिवळी पडतात, हळूहळू त्याची म्हणजे काडी निबार होती आणि त्याची वाढ होती, पण आपल्याला म्हणावा असा रिझल्ट मिळत नाही. त्याच्यासाठी अगोदरच जमीन चांगल्या निच पाण्याचा निचरा होणारी असावी आणि चांगल्या पद्धतीने खत पाण्याचं नियोजन करायचं, चांगल्या पद्धतीने मशागत करायची, नंतरच त्याची लागवड करायची. तर ह्या सगळ्या गोष्टींची जर काळजी घेतली तर शंभरच टक्के आपलं जे रोप आहे ते जळण्याचं प्रमाण हे नव्वद टक्के कमी होईल. आणि पावसाळ्यामध्ये माझ्या मते तर तुटाळी होतच नाही, झाली तर ह्या चुका झाल्या तरच होती. आणि सोबतच जर बरेच लोक साऱ्यामध्ये बी टाकतात किंवा चिमट लावतात. आता आपण पण रोपाची चिमट लावलेली, त्याच्यानंतर म्हणजे आणखी रोपाला लावायला टाईम आहे, त्याच्यामुळं नंतर त्याचा व्हिडिओ बनवून मी नक्कीच दाखवेल की चिमट धरलेली रोप किती मुळी देतं आणि उपटताना कसं उपटायचं, मग त्याच्याबद्दल काय काळजी घ्यायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि सोबतच तुम्ही लागवड करताना ह्या चुका करता का याची गोष्ट काळजी स्वतःनीच घ्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. आपल्या चॅनलला नवीन पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.